घरी जर शिळ्या पोळ्या जास्त उरल्या असतील तर त्या कशा संपवायच्या हा जर विचार तुम्ही करत असाल त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत उपयोगी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्यासाठी एक गॅसवर भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल कडलेलं आहे. मोहरी टाकायचे, थोडे जिरे घालायचे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. कांदा चांगला लालसर भाजायचा आहे. त्यात मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर भाजतो. आता हा कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला भाजलेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तोही एक मिनिटभर परतायचा. आणि टोमॅटो थोडा परतल्यानंतर एक सिमला मिरची चिरून घेतलेली आहे बारीक, तीही त्यामध्ये घालायची आहे. टोमॅटो आणि सिमला मिरची चांगली भाजायची आहे. आता हे टोमॅटो आणि सिमला मिरची भाजलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, तीही तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. आणि ती भाजल्यानंतर एक पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायचे आणि अर्धा चमचा धना पावडर घालायचे, तेही चांगलं हलवायचं आहे. आणि एक चमचा बॅडगी मिरची घालायची आहे, लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हेही चांगलं परतून घ्यायचं. आता चांगलं हे हलवल्यानंतर पनीर जे आपण कुस्करून ठेवलेलं ते पनीर घ्यायचं आहे. एक वाटी पनीर घेतलेलं आहे. हेच हेही त्यामध्ये चांगलं हलवायचं, एकसारखं करायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनटं झाकण ठेवायचं. आता हे दोन मिनटं झालेले आहेत. पनीर भुर्जी आता हे आपण हलवू चांगली, ही हलवायची आहे. आता पनीर भुर्जी आपली तयार झालेली आहे. गॅस आपण बारीकच ठेवायचा आहे. त्याच्यावर कोथिंबीर घालायची, कोथिंबीरही चांगली हलवायची आणि बारीक गॅसवर थोडं परतून घ्यायचं आहे. आणि आता हे गार करायला ठेवायचं आहे. आता आपली भाजी गार झालेली आहे. इथे मी तीन पोळ्या घेतलेल्या आहेत, साध्या पोळ्या.
आणि दोन आता त्यातल्या काढून ठेवायच्या आहेत. आणि एका पोळीवर आपण सॉस लावून घ्यायचं आहे, टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. सगळीकडे चांगला लावून घ्यायचा. तर ही डिश लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा चांगली आहे, मधल्या वेळेत खायला, नाश्त्याला. आता त्या सॉसवर आपण जी पनीर भुर्जी करून ठेवलेली ती अशी उभी पसरून घ्यायची आहे पोळीच्या मधोमध. त्याच्यावर ओरेगॅनो घालायचं आहे. हे ओरेगॅनो ऑप्शन ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला. आता याच्यावर चीज किसून घालायचं आहे. हे सगळीकडे चीज किसून घालायचं. चीज किसलेलं आहे. तुमच्याकडे क्यूब असलं तर हे किसून घाला आणि जर चकत्या असल्या तर अर्ध्या अर्ध्या चकत्या करून ठेवायच्या आहेत. आता ही पोळीची घडी घालायची आहे, म्हणजे रोल करायचं आहे. कडा जरा अशा दाबून घ्यायच्या. तर आपले हे दोन रोल झालेले आहेत. आता हे रोल आपण भाजूया. गॅसवर एक तवा ठेवायचा आहे. तवा आता तापलेला आहे. त्याच्यावर बटर लावायचं आहे. बटर लावून घ्यायचं आणि जे पोळीचे रोल केलेले आहेत ते पोळीचे रोल ह्याच्यावर ठेवायचे आहेत. दोन्हीही पोळीचे रोल ठेवायचे आणि असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. थोडं बटर आणखीन थोडं इकडे इकडे लावायचे. एका बाजूने चांगले भाजून घ्यायचे. आता आपण दुसऱ्या बाजूने भाजूया. चांगले दोन्हीकडूनही खरपूस भाजायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. आणखीन एकदा पलीकडून भाजून घेऊया. हे असे दोन तीनदा इकडून तिकडे असे भाजायचे आहे. चांगले क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे सुद्धा भाजायचं आहे इकडे. आता इकडे पलीकडे भाजूया बघा, असे चांगलं ब्राऊन होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत भाजायचं आहे. आता हे आपलं दोन्हीकडूनही चांगलं भाजलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. हे रोल एका ताटामध्ये काढायचे आहेत.
आता याच्यावर तुम्हाला हवं असेल तर चीज किसून घाला. पनीर भुर्जी रोल आपले तयार झालेले आहेत. आता एक कट करून पाहूया. तुम्ही पनीर भुर्जी एकदा नक्की ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागते. आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. लहान मुलांनाही पौष्टिक आहे आणि डब्याला द्यायलाही चांगला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.